Audio Jungle.
Thank you, thank you. लास्टला घेऊ.
या सगळे या. सगळे.
पीछे हट जाओ.
बोला काँग्रेस पक्षाचा, दीपक भाऊचा.
नहीं, छोड़ दिए तो भी चलता.
घोषणा देना था.
नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग पुठ्ठेवार. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. माझ्यासोबत आहेत दिपक भाऊ रामपूरकर. सरजी, अ, पहिल्यांदा तुम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्याबद्दल आपलं अभिनंदन.
Thank you, thank you.
पहिल्यांदा आपला पूर्ण परिचय आमच्या न्यूज चॅनल.
मी दीपक कांबळे रामपूरकर किंवा दीपक चांदोबा कांबळे मागील दहा ते बारा महिन्यापासून मतदारसंघात फिरतच होतो. पण वाटलं की आता आपल्या तालुक्यासाठी आणि आपल्या मतदारसंघासाठी, देगलूरसाठी काहीतरी करावं या उद्देशानं योग्य त्या पक्षाच्या सर्चिंगमध्ये होतोय. जे महामानवाच्या विचारधारणेचा पक्ष आहे अशा पक्षामध्ये इन्व्हॉल्व व्हायची खूप इच्छा होती. तेव्हा त्या सर्व गोष्टी आवर्जून सांगायला इच्छितो की आपले रॅपानोट साहेब, काँग्रेस कमी प्रदेश कमिटीचे सचिव आणि नानाभाऊ साहेब, डॉक्टर धुमाळ साहेब आणि इतर मित्रमंडळ जे माझ्यासोबत आलेले सय्यद सर वगैरे या सर्वांच्या माध्यमातून या सर्वांचा विचार घेऊन आणि मित्रमंडळाचा विचार घेऊन की असा पक्ष आपल्याला निवडावं ज्या पक्षामध्ये समानता राहिली पाहिजे, हुकुमशाही राहिली नाही पाहिजे किंवा हे जनसामान्य लोकांसाठी पक्ष योग्य राहिला पाहिजे, असा पक्ष आपला काँग्रेस मला योग्य वाटला. जे दहा बारा महिन्यापासून मी थांबलो होतो त्याच्यासाठी
माझा मा- माझा दुसरा प्रश्न लगेच तुम्हाला असा होता की तुम्ही काँग्रेस पक्षच का निवडला, पण त्याचं उत्तरही तुम्ही लगेच सांगू लागले.
हा की योग्य लोकशाहीला सांभाळणारा पक्ष, लोकशाही जे आता जे वरच्यावरी विस्कळीत होत चालली लोकशाही, कुठं मला वाटत नाही की सध्या जवळपास नगरपालिका जिल्हा परिषद खूप जवळपास प्रशासन चालवत आहे खूप लॉंग टाइमपासून, दोन वर्षापासून. त्यासाठी कुठलेही इलेक्शन टाइमवर होत नाहीये किंवा त्यासाठी जे कालावधी लागते ते कालावधीनंतर लगेच इलेक्शन लागत नाही, म्हणून हे लोकशाहीला घातक आहे. असे सरकार सरकारमध्ये राहणारे जे काही सध्या पक्ष आहेत ते पक्ष योग्य नसून आपल्याला योग्य पक्ष असा निवडला पाहिजे की जे सध्या भारतामध्ये भारतीय लोकशाही टिकू शकते अशा पक्षामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न मी नानाभाऊच्या आणि आमच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून साकार केले आणि काँग्रेसमध्ये त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून मी सामील झालो, प्रवेश घेतला.
काँग्रेस पक्षातर्फे जर आपल्याला आमदारकीचे तिकीट मिळाले तर निवडणूक लढव लढवणार का?
ते त्यावर एवढंच म्हणू शकतो, सध्या मला काँग्रेस पक्षासाठी सध्या जे लोकसभा आहे याच्यासाठी खूप महत्त्व काम करायचं आहे. आपल्याला लोकसभा सर्व समोर असल्यामुळे सध्या लोकसभेचा विचार करणं जरुरी आहे, कारण सध्या आपल्याला लोकशाहीला जर हटवायचं असेल, लोकशाहीचा सॉरी लोकशाहीला जर आपल्याला इथं संपूर्ण जे चाललेले आहेत अदर पक्ष त्यांना जर टिकवायचं असेल, लोकशाही जर टिकवायचं असेल तर आपल्याला सध्या लोकसभा महत्वाची आहे. लोकसभा जर निवडून आले आपले काँग्रेस पक्ष जास्तीत जास्त गठबंधन असणारे जे काही महाविकास आघाडीचे पक्ष या सर्वांना एकत्र येऊन जर लढल्यानंतर आपण जर लोकशाही चांगल्या पद्धतीने टिकू शकतो आणि सरकार आणण्यामध्ये केंद्र सरकारमध्ये जे इथलं आपलं जे काँग्रेस पक्ष यशस्वी झालं तर पुन्हा मग आमदारकी महत्वाची आहे. महत्वाचं काय सध्या भारतामध्ये आपल्या पक्षामधला किंवा पक्षा गठबंधनमधला सरकार आलं पाहिजे आणि तरच लोकशाही टिकू शकते. उद्याचे इलेक्शन लागतील न लागतील हा पुढचा भाग झाला, पण सर्वामध्ये संविधान टिकवणं हे सर्वात महत्वाचं पार्ट आहे. म्हणून आपल्याला सध्या खासदारकी महत्वाची आहे. जे काही आता आपला उमेदवार खासदारकीसाठी पक्षानं जाहीर करेल त्या त्या खासदारकीच्या जे काही उमेदवार असेल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत, मी, माझा शिष्टमंडळ आणि मित्रमंडळ. त्यासाठी आपल्याला सध्या लोक लोकशाही टिकवण्यासाठी सध्याची लोकसभा महत्वाची आहे.
अशोकराव चव्हाण भाजप पक्षात प्रवेश केले, त्यांचे खंदे समर्थक म्हणून जितेश भाऊ अंतापूरकर यांना यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु त्यांची अद्यापर्यंत कुठलीच प्रतिक्रिया किंवा त्यांचे काही चिन्ह असे दिसत नाही की त्यांनी भाजप पक्षात जाणार. ते काँग्रेस पक्षात जर राहिले तर तुमची काय भूमिका असेल?
नसला आम्हाला आनंदच वाटेल त्यांना काँग्रेस पक्षात राहिलं तर आमच्या पक्षाला तेवढी बळकट पण
कारण त्यांनी पक्ष सोडण्याचे कुठलीच असे त्यांचे संकेत अद्यापर्यंत दिसून आले नाही आणि सांगायचं असं की त्यांनी ते जनसंपर्कापासून सध्या दूरच आहे.
हा ते त्यांचा विचार असेल, पण त्यांना पक्षासाठी काम करावं. पक्षानं त्यांना खूप काही दिलेले आहे. आमदारकी त्यांना आज देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यासाठी होईल तेवढं त्यांना पक्षासाठी मेहनत घ्यावी आणि काँग्रेस पक्षामध्ये राहिलं तर आम्ही त्यांचं हमेशा स्वागतच करूया. आमचे जे काही आता काँग्रेस पक्षामध्ये मी जसं विलीन झालो, जेव्हा मी जसं प्रवे पक्ष प्रवेश केले तसे बाकी आमचे मित्रमंडळ अशा लोकशाहीच्या पक्षामध्ये यावे आणि काँग्रेस पक्षाला बळकट करण्यासाठी सर्वांना एकत्र होऊन ही लढाई आता एकट्याची लढाई राहिली नाही, ही लढाई पूर्ण भारतातले जे काही गोरगरिबांची लढाई आहे या सर्वांची लढाई राहिलेली आहे. त्यासाठी सर्व एकत्र येऊन काँग्रेस पक्षाला बळकट करावे हेच मला सर्वांना आवर्जून सांगायचं.
अशोकराव चव्हाण यांच्या भाजप पक्षा पक्षप्रवेशामुळे नांदेड जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष डगमगत असल्याची चर्चा आहे, त्याबद्दल आपले काय मत?
मला तसं वाटत नाही, कारण आज जे क्रांती तयार होत आहे, जे क्रांती झाली होती ना माझा देश स्वातंत्र्य होण्याच्या पहिले,
त्यांनी त्यांनी भाजप पक्षात गेल्यापासून बऱ्याच ठिकाणचे कार्यकर्ते परत पुन्हा म्हणजे त्यांच्या सोबत जात आहेत, हे सगळं चित्र दिसत आहे एकंदरीत.
कसं असते जरी दिसलं तरी जे वोटर आहेत, जे वोट करणारे जी जनसमुदाय, आपली जन जनता आहे, ही जे जनता आहे ना ही सध्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे.
पक्षाचा कणा कार्यकर्ते असतात, नेते येतात.
कार्यकर्ते कुठे गेल्यामुळं पक्ष संपुष्टात येत नाही किंवा पक्ष बंद होत नाही. कार्यकर्ते येतात जातात हे प्रत्येक पक्षामध्ये होत असते. काही त्या पक्षामधले कार्यकर्ते इकडे येतात, या पक्षातले कार्यकर्ते तिकडे जातात, म्हणजे काँग्रेस पक्ष बंद होईल किंवा अन्य पक्ष बंद होतील असं नाही. प्रत्येक विचारधारा अलग अलग लोकांची असते, अलग अलग कार्यकर्त्यांच्या, ज्या विचारधारेच्या माध्यमातून काही लोक तिकडे गेले असतील तरी आमच्या काँग्रेसची जी बांधिलकी राहणार आहे किंवा जे लोकशाही टिकवण्यासाठी जे लोक इथं येत आहेत त्यांना जरुरी आहे की लोकशाही टिकवली पाहिजे. आता कोण कुठं जात असेल मला यावर जास्त बोलायचं नाही. मला एवढंच म्हणायचे, भारताचा संविधान जर टिकवायचं असेल तर काँग्रेस पक्षामध्ये विलीन होणारे जे काही आपले कार्यकर्ते आहेत किंवा आपली जनता आहे, काँग्रेस पक्षाला आज बी विश्वासात घेतलेली आहे. पहिलं आज जवळपास सत्तर वर्षापासून काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. तर मला एवढंच आवर्जून सांगायची, आपल्याला या भारतामधला संविधान टिकवायचं असेल तर सर्व जनतानं एक क्रांती तयार करून काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलं पाहिजे, एवढं आवर्जून सांगू इच्छितो.
दीपक भाऊ, आपणास पुढील राजकीय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you thank you.
Audio Jungle.